नेरमधील अशोकनगर तथागत बुद्ध विहार चांगदेव भगवान खैरमोडे लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्र ग्रंथाचे खंड दोनचे वाचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त बापूराव रंगारी यांनी तीन महिने ग्रंथाचे वाचन केले. या ग्रंथाचा समापन अशोकनगर येथील बुद्ध विहारात मोठ्या थाटात पार पडला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी संजीव गुर्जर हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे वाय एस आहाटे, जयकृष्ण बोरकर, जयश्री तलवारे, विनोद आंबोरे, विष्णू तवकार, नवनाथ दरोई इत्यादी मान्यवर मंचावर विराजमान होते. पंचशील ध्वजारोहण व त्रिरत्न वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर ग्रंथवाचक बापूराव रंगारी यांचा सार्वजनिक रमाबाई महिला मंडळ अशोकनगर येथील उपासिकांनी भव्य सत्कार केला. तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावी व आपले राष्ट्र बलशाली व्हावे यासाठी देशातील नागरिकांमध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन रुजवा यासाठी या ग्रंथाचे वाचन करण्यात आले, असे ग्रंथवाचक बापूराव रंगारी म्हणाले. आज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे, असे प्रतिपादन मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रीमा टिपले, कांता काळबांडे, शोभा इंगोले, इंदू तलवारे, बेबी बनसोड, लीला वावरे, कमला वासनिक, वच्छला इंगोले, लक्ष्मी परगणे, सुशीला इंगोले, नंदा बनसोड, निर्मला मेश्राम, अंजली पाटील, उत्तरा कांबळे, कोकिला अगम, विद्या गायकवाड, प्रेमिला अर्जुने, चंदाताई रामटेके, सरला रामटेके, मंदा प्रगणे, अर्चना वासनिक, रसिका वासनिक, पूजा वासनिक, नीता पाटील, दीक्षा प्रगणे, कमला नंदागवळी, ललिता सोनोने, वंदना सोनोने, विद्या अगम, शिला मिसडे, वंदना मिसडे, मनीषा प्रगणे यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक फुलझेले यांनी केले. Navnath Daroi, the sting operation news, Ner.